नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर पाहून घ्या, राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर तुमच्या खात्यावर आजपासून दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की नमो किसान शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची माहिती केंद्र सरकारने आपल्याला दिलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि प्रधानमंत्री किसान योजना या अंतर्गत वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. मागच्याच वेळेस किसान योजनेचा हप्ता मिळाला होता, तर आता नमो शेतकरीचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे लगेच आपले अकाउंट चेक करून तुम्ही त्या ठिकाणी पैसे आलेत की नाही ते चेक करा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यांतर्गत आजपासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत एकवीसशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा या ठिकाणी होणार आहे. या संदर्भातील माहिती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान ही योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासूनच सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्ये रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डीबीटी यांच्यासोबत सक्रिय असलेल्या बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत असतो. तर तुमचे आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक आहे त्या बँकेच्या खात्यावर तुमचे हे पैसे येत असतात. प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून राज्यात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकऱ्याला सहा हजार रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर या ठिकाणी घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे.
तर आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योज- योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते या ठिकाणी वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना रुपये आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटींचा लाभ आधार व डीबीटी यांचे सक्रिय असलेल्या बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. हा हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम एकोणीसशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थींना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे सुमारे रक्कम एकवीसशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात त्या ठिकाणी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं देखील या ठिकाणी म्हटलं आहे. तर ह्या योजनेचे जे पैसे आहेत ते तुम्हाला जमा करण्यात सुरुवात झालेली आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची मराठी अपडेट. तर कशी वाटली ते तर नक्कीच सांगा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.